सोलापूर. आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू. आर्थिक वादातून केलेल्या मारहाणीत जखमी तरुणाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना रेणुकानगर येथील मोकळ्या मैदानात शुक्रवारी घडली होती. या प्रकरणी 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अथर्व दिनेश जाधव, वय 19, राहणार सरस्वती बिल्डिंग, विजापूर रोड असे खून झालेल्याचे नाव आहे. प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सूर्यराव उर्फ भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा, जॉकी थोरात, विनायक जाधव व त्यांचे इतर साथीदारांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील विजापूर नाका परिसरात राहणाऱ्या 19 वर्षीय तरुणाला शुक्रवारी दिनांक 4 ऑक्टोबर रोजी 8 ते 10 जणांनी जबर मारहाण केली. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी शहरातील अश्विनी हॉस्पिटल येथे दाखल केले, परंतु शनिवार 5 ऑक्टोबर रोजी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मृताचे वडील दिनेश प्रकाश जाधव यांच्या फिर्यादीनुसार इंडियन मॉडेल इंटरनॅशनल शाळेच्या पाठीमागे रेणुकानगर येथील मोकळ्या मैदानात व तेथेच असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये सोलापूर ते अश्विनी हॉस्पिटल दरम्यान अथर्व जाधव व त्याच्यासोबत असणारे प्रदीप मंगळवेडेकर, शिवकुमार तंबाके, राहुल साठे, समर्थ माटे यांनाही 8 ते 10 जणांनी मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करीत आहेत.